तुझं काय आहे? काय आहे? इथं भाजी आणले ना, आता गवार आणले. ही बघा, गवार आणले. तर पोरगा गवारीचा येऊन वास घेत बसला आहे. पोराला आमच्या गवार खूप आवडते, हिरव्या भाज्या, पालेभाज्या. हा, हे बघा, कुडुम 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 खाणार. वर जाऊन खायचं नाही. हे बघ.
मग कशाला एवढं?
जाऊ दे, डॉगींवर माझे प्रेम आहे, प्रेम आहे माझ्या. जसं टागुली तसे सगळे सगळे माझे कुत्तू लोक चांगले आहेत. आणि माझ्या तागुलीला आता खायचे शेंग. आता सगळ्यात मोठी शेंग देते. हा, खाणार? हा, खाणार, पण इथंच खायची हा, वर जायचं नाही. हा, खा. नो नो, हा, इथंच खा. बेडवर जातोय, बेड घाण करतो, सगळी केस पाडतो. आता हा इथं बसून तू अख्खी एवढी शेंगा दिल्यास ना तरी तो तेवढ्या खाणार, सगळ्या खाणार. त्याला खूप आवडतात गवारीच्या शेंगा. भैयानी बघ ना, भैयानी मला मस्त जाड्या जाड्या सगळ्या दिल्यात. आता त्या कापून कराव्या लागणार आहेत. सगळ्या निबार निबार दिल्यात, जरा बघायला पाहिजे होत्या. अशाच शेंगा नेऊन भैयाच्या तोंडावर मारू. टायगर खा, जाऊ दे, टायगर तरी खातोय माझा. कोथिंबीर साफ करून घेते. थोडेसे हे आणलेत वाटाणे. आपल्याकडे फ्लॉवर आहे ना, मग फ्लॉवरमध्ये बटाटा, वाटाणे.
ते महाग असतील ना?
खूप महाग, 40 रुपये पाव आहे. मग मी अर्धा पावच आणले. म्हटलं एवढे काय करायचे, आणि तेवढे गरजेचे पण नव्हते ना म्हणून.
अर्धा पाव म्हणजे?
म्हणजे 125 ग्राम.
ते पण नाही माहिती.
आता तुझ्या इंग्लिशमध्ये मला कसं समजणार? तू इंग्लिश मॅन है, मॅम है, हम देसी लोग है, है ना? आणि माझ्या तागुडी जर्मनच आहे डायरेक्ट.
<laughs>
तू जर्मनला गेलेलीस का कधी? जर्मन वरून आलाय बघ.
हा ना.
आता बस आहे शेवटची. किती झाल्यात मोजल्या का कोणी? बघली एवढा खाली. बघा बघा कशा खातोय गवारी. हा व्हेजिटेरियन आहे का नॉन व्हेजिटेरियन आहे, सगळ्यांनी सांगा मला कमेंट करून. हा का? हा, हे बघ, बघा बघा, यावर गवार खातोय. पण हे असं हिरव्या भाज्या का खातात ग? कोण बोलतं की याच्या पोटात दुखायला लागल्यावर खातात, पण आता ह्याच्या काय पोटात दुखते?
नाही.
ह्याला खूप आवडतात. ह्याला हिरवं असं काय दिसलं ना, कोथिंबीर दिली तरी खाईल. बघ आता, बघायची मजा. कोथिंबीरचं देठ दिलं तरी बघा आता. नाही, हे नाही खात ग, फक्त गवारच दे मामा, वास घेऊन खातो.
वाटाणे दे, वाटाणे.
वाटाणे पण खातो. नको, कमी आहेत, गप्पस.
एक दे ना विचारायला.
एक दे ना बिचारायला. साली सकट देऊ का?
हा, खातो तो साली सोबत.
हा, खातो. थांब जरा, पातळवाली येते. तो ते हेच मागल. हे बघ, वाटाणा पण खाल्ला.
बस झाला, आता नको देऊ जास्त.
वाटाणे पाडून पाडून खातो. आणि खाली पडलेलं कोण खाणार? बापूस.
त्याला चव येते वाटतं.
हे नाही खायचं. हे बघ, आता ही शेवटची देणार.
हे.
ही शेवटची देणार तुला. हा, पुढं येऊन घेऊन घेतो. चल जा आता, आता निघायचं. आता डायरेक्ट वाटाराम तुकाराम निघ.
कोथिंबीर साफ करायची आता, इथं बसू नकोस असं टक लागून. मला भाज्या साफ करून घेऊ दे. तुझ्या जागेवर जाऊन बस, जा जा तिकडे बस जा.
टायगर, टायगर, माग मम्मीला अजून. बोल, सगळं दे.
सगळं दे. तू ते जाणारच नाही तर आवरा येतो तो फ्रीजमध्ये ठेव जा.
हा, तो जाणारच नाही.
मी फ्रीजमध्ये ठेवते सगळं, फ्रीजमध्ये ठेव.
आता तो फ्रीज
कोथिंबीर राहू नाही तर बघल ना तो. फ्रीजमध्ये ठेवून येते.
जाणार तो. नाही जाते टायगर. टायगरची भाजी नेली.
फ्रीजमध्ये पाणी कोणी सांडवलं?
टायगर.
शंपा फेकून दिली, फेकून दिली. जा बघून ये, जा जा तिकडे फेकली कचऱ्याच्या डब्यात. आता तू दादा, दादा तुला सांगायला गेलाय.
बसी बसी. टायगर, कुठे ठेवले शेंगी? शेंग. टायगर,
शेंगी शेंगी.
टायगर, चल दाखव मला कुठे ठेवले. ये फटाफट.
चल या, जा जा.
टायगर ये, दाखव मला.
थांब, मी टेस्ट करते.
हम्म. यशने
यशनी रबडी आणलेली आहे मला. हा रबडी दुधाची यशच्या दीदीनी बनवलेली.
ॲक्च्युली काय आहे ना, ते तुम्ही खाल्लेली त्याला खूप आवडलेली, सो तो बोलला असेल की मला द्यायचे, कारण तो मला बोललेला की मला आवडले.
वाव, काय भारी झाले. आणि सगळं ड्रायफ्रुट्स टाकलेत आणि ड्रायफ्रुटची पावडर करून टाकले वाटतं बदामची.
हम्म. का तर ते घट्ट येण्यासाठी.
थिकनेस येण्यासाठी आहे काय?
हा.
मस्त यश, एक नंबर आहे.
हा.
तू खाल्ली?
चांगलं झालंय. मी खाल्ली.
हा, त्याच्याकडे घे.
सगळे ड्रायफ्रुट्स त्यांनी बाहेर काढलेत आणि खाल्लंय.
अहो ते ना नुसती मुनुके मुनुके येत होते म्हणून मला झालं नाही, ते आवडलं नाही एवढं. मुनुके मुनुकेच होते जास्त.
हा हा.
मनुके मनुके मग याच्यातले मनुके कुठे आहेत आमच्यातले?
काय माहिती कुठे गेले.
कसे झाले? मस्त झाले ना?
कोणी बनवले?
हम्म.
तुझं भारी बनवलं
तुम्ही पण सांगा कशी झाली आहे.
हम्म.
मस्त सगळे ड्रायफ्रुट्सच लागतायत.
हा.
मस्त, छान आहे.
हा,
आवडलं.
हम्म.
हाच फक्त माजलेला आहे. हा सगळे ड्रायफ्रुट्स काढून काढून खाल्ले.
हम्म.
ड्रायफ्रूट खाल्ले आणि ते रबडी तशीच फेकून दिली.
हा, रबडी
काय
हा.
खाल्ली.
खाल्ली ना चाण्या?
मी समीर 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 समीर
फक्त रबडीच खाल्ली मी.
सुमितला पण, सुमितला पण,
समीर,
सुमितला पण, सुमितला पण, दोघांना पण.
सुमितला पण.
टेस्ट करून आम्हाला सांग कसं आहे, कसं बनवलंय.
मस्त झाले. ए बाबा, बाबली पण आली. ए बाबली आली बा.
टायगर थांब इथं, तुला काहीतरी टेस्ट करावायचंय.
चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
खरं खरं सांगा.
चप्पल.
शपथ.
चप्पल.
चप्पल नाही, शपथ.
ए,
टायगर.
Ice cream.
हा धडपडतो खायसाठी बघा ह्याला पण
आईस्क्रीम सारखं आहे ना?
आईस्क्रीम सारखं. हा, ऍक्च्युली आईस्क्रीम पण म्हणू शकतो आपण त्याची.
हे जर फ्रीजरमध्ये ठेवलं त्याचं आईस्क्रीम होईल. कुल्फी, मटका कुल्फी होईल, मटका कुल्फी. तागुडी.
ए गुलगुल्या.
त्याला पण दे.
टायगरला दे, टायगर. सुमितला पण दे टेस्ट. एक चमचा तू सुमितला भरव.
दे बाबा दे. अरे दे ना.
तीर्थ घे.
सांडू नको.
मी माझ्या हाताने घेईन.
हे भरवू दे ना, खा ना.
नाही, माझ्या हाताने घेऊ दे ना. आता कुठं आहे याच्यात?
मी काढतो ना.
अरे नीट दे, नीट दे. फुल भर.
फुल भर, फुल भर.
फुलभर पिसा रे.
बघ असा करतो हा. काय रे असा करतो?
तोंडात.
काय रे असा करतो सौमित?
बिचारा टेस्ट घेतलेली रे त्यांनी.
म्हणून तो तुझ्याकडे असं करत होता मागातपासून. चालू काय हो?
बरोबर, तू त्याची मजा घेतो मग.
नाही रे.
सांडेल.
हो काय हो? दे इकडे.
घे घे वडून.
हे त्याला तोंडाला पाणी सुटले रे, दे रे त्याला. दे रे बाबा.
ए तो टायगर, टायगर चांडवल.
आबा आबा आला.
काय आहे?
रबडी खाऊन बघ. मलाही रबडी. वाव, ए माझ्या बाबलीला पण दे.
चांगली आहे, चांगली आहे.
तू सगळी खा, नंतर लास्टला त्याला डब्यात दे.
ये सगळी.
हा हा, खा रे बाळा खा. एक चमचा त्याला ठेव.
एवढीचा डब्बा ठेवला होता.
आम्ही थोडीशीच बनवलेली, अर्धा लिटर.
यशने आणले. वाव, ए टायगर पण खातोय
चांगली नाही.
हा.
ड्रायफ्रुट्स.
वा वा वा.
एवढीशी देतले मग.
ए अरे सगळे मनुके खाली आहेत वाटतं यश.
आहेत ना?
आहेत बघ.
हा.
धर रे, पकड.
अरे मला एकही मनुका भेटला नाही.
हे पण पकड ना, टाकायचं. एक मिनिट, स्टोरी टाकायची.
दे त्याला.
आता स्टोरी याची. मग टायगर ड्रायफ्रुट्स नाही खाणार बरं का, फक्त ते एक आता जरा खाली कर, किती वर चाललाय त्याचं मान वाकवतोय.
मग एवढीशी कशाला आणली?
अरे, मी थोडीशीच बनवलेली.
अरे ती 1 लिटरची बनवलेली त्यांनी, थोडीच बनवलेली.
हा ना.
आपण पण बनवूया उद्या, आम्ही पण उद्या बनवू.
पावडर करून टाका म्हणजे त्याच्यात.
काकी काय ना काय नवीन नवीन बनवत असतात आणि मग आमच्या घरात पसरत ते.
<laughs> मग माझे डबे यांच्याकडे जातात.
यश बोलतो चांगली नाही झाली.
अरे, तो एवढा माजरू आहे, त्याने सगळे ड्रायफ्रुट्स काढले आणि फक्त ती दूध पिलंय.
मी काही रेसिपी बनवली ना की मी यशला देते.
तो खातोय, बदाम खातोय तो.
मग यशच्या घरी माझे डबे गेले की मग यशच्या पण घरातल्यांना मग उत्सुकता लागते, आपण पण काहीतरी बनवायचं आणि काकींना डब्बा रिकामा नाही द्यायचा असं आहे ना यश?
खा. कोपऱ्यात बघ, कोपऱ्यात त्या खालच्या. हा.
ही टायगरने सगळं खाल्लं.
मग मला पण डब्बा भरून येतो आहे ना मस्तपैकी.
टायगरने मनुक्या सगळं खाल्लं.
म्हणून खाल्ले.
अरे वा, मनुके वगैरे ड्रायफ्रूट सगळे खाल्ले, पसा एकदम सगळं आहे का पसार झालंय, सगळं साफ झालं एकदम.
बापरे, सर्व साफ केले टायगरने.
हा हा, वा, टायगरला पण आवडलंय. वा वा.
आवडलं टायगरला, आवडले.
दे इकडे.
डब्बा बघू शकता, पुरा खाली झालाय.
मग आता ते साफ कर, तेव्हा तिथं त्यांनी सांडवलंय.
बदाम सांडवलाय.
मला.
बरं आहे का बरं? तुमच्या
बारीक आहे, बारीक आहे.
तुमच्या टायगरला द्या आता द्या आणि वरून तुमचं घरही साफ करा. हा.
टायगर नाईस, आवडलं.
आवडला, अजून आणा.
हात दे.
हा गुड. टायगर चांगली होती का? सोड बघ, चांगली होती ना? हा चांगली होती, मस्त होती. माझा पिठाचा हात आहे, मी भाकऱ्या करता करता आलेली.
मला आवडलं.
चला.
ॲक्च्युली.